साळू, ए साळूबाई, अगं इकडे ये, ये की. काय नाही अहो, आमची साळूबाई नात आहे, अत्यंत लाडकी आहे आमची, खूप सगळ्यांची आवडती आहे. ये साळू, तुझ्यासारखी श्रावण साखळी आहे, तिची गोष्ट सांगतो तुला. ये ये. हां बसा. कसं आहे माहिती आहे का, एक गाव होतं, त्या गावात पाच भाऊ राहत होतं आणि त्यांना एकुलती एक बहीण होती, तिचं नाव होतं श्रावण साखळी. त्या पाच भावांची बहीण अतिशय लाडकी होती, लय काळजीनं तिची तिचा सांभाळ करायची ती. तिला काय कुठली वस्तू पाहिजे लगेच पाची भाव आणून द्यायचे, तिचा सगळा हट्ट पुरवायचे. अत्यंत त्यांची लाडकी होती बहीण श्रावण साखळी. तर एकदा काय झालं, ते पाच भाऊ निघाले वंजला. वंजला म्हणजे कसं माहिती आहे का, ह्या गावातनं दुसऱ्या गावात जायचं असलं की पहिलं लोक चालत जायची किंवा घोड्यावनं जायची. ह्या राज्यातून दुसऱ्या राज्यात जायचं असलं की त्याला वंजला म्हणायचं. दुसऱ्या राज्यात जाऊन व्यापार करून पैसे कमवून यायचं. मग ती एकदा पाच भाऊ वंजला निघालं, म्हणजे दुसऱ्या राज्यात व्यापार करायला निघालं. मग आपल्या बहिणीची काळजी त्यासनी लागली. ती काय म्हणली, आता आपली बहीण, आपल्या बायकांनी आपली बहीण चांगली सांभाळली पाहिजे श्रावण साखळीला, म्हणून आपापल्या बायकासनी सांगत्यात, आमची लाडकी एकुलती एक बहीण आहे श्रावण साखळी, आम्ही वंजस येईपर्यंत तिला अगदी फुलासारखी सांभाळा, तिला काही त्रास देऊ नका, तिची काळजी चांगली घ्या, असं आपापल्या बायकासनी सांगतात. बायका होय म्हणतात, ती वंजला जात्यात. गेल्यावर मग काय होतं, ह्या पाच बायका भावजया तिच्या श्रावण साखळीच्या तिला काय चांगलं सांभाळत नाही. भाऊ गेलं म्हणजे यांचं नवरं गेलं की तिला कामाला झुकत्यात, तिला एक चाळण देत्यात आणि तिला म्हणत्यात, ह्या चाळणीतनं पाणी आणून डेरा भरायचा घरातला, रांजण भरायचा आणि रांजणाला बीळ पाडत्यात. आता ती श्रावण साखळी चाळणीतनं पाणी कशी आणणार आणि रांजणाला बीळ पाडले, रांजण कसा भरणार?
मग तशी चाळण घेऊन ती नदीवर जाते आणि रडत बसते. तर एक झाडाचं पान नदीत पडलेलं असतं, त्याच्यावर मुंग्या असते. त्या त्या मुंग्या वाहत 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 तिथे येते त्या. मग श्रावण साखळीला म्हणत्यास, का बाई रडते श्रावण साखळी, तू काय झालं? तर म्हणतात, म ती श्रावण साखळी म्हणती, माझं भाऊ गेलेत वंजेला आणि माझ्या वहिन्याने मला ही काम लावलंय, चाळणीतनं पाणी नेऊन घरातलं रांजण भरायचं आणि रांजणाला बीळ पाडलंय, कशी मी नेऊ? मुंग्या म्हणते, तू रडू नको, थांब आम्ही चाळणीत बसतो, तर बेडूक उडी मारून येतो. बेडूक म्हणतो, श्रावण साखळी तू काय काळजी करू नको, मी मी रांजणात बसतो. झालं, मुंग्या सगळ्या बसल्या का चाळणीत आणि बेडूक पण चाळणीत आला. चाळणीतनं पाणी घेऊन रांज श्रावण साखळी आली रांजणाविषयी घरात. तिनं रांजणात पाणी वतलं. बेडूक चुटदिशीन जाऊन रांजणाच्या बेळात बसला, मुंग्या चाळणीच्या वेळात. त्यामुळं तिनं आणून आणून पाणी रांजण भरला. रांजण भरल्यावर भाऊजया म्हणल्या, अगो बाई हिनं भरला की रांजण चाळणीनं पाणी आणून, थांबा आता हिला अवघड काम सांगूया. म्हणून त्या घरातली कपडे असतील नसतील तेवढी सगळ्या गोळा करत्यात आणि तेलात बुडवते त्या आणि तिला म्हणतात जा. आता त्या काय करत्यात, जा म्हणते त्या वनगाईचं दूध घेऊन ये जा. श्रावण साखळीला या ऐकल्यावर रडच आलं. आता वनगाईचं वनगाईचं दूध कुठनं आणणार? मग जा ती भांड्या घेऊन जंगलात जातील. जंगलाच्या कडाला नदी वाहत असती का नाही, तिथं बसती, रडत बसती, रडती रडती. आता वनगाईचं दूध मी कुठनं आणू, कसं आणू? तिला रड जास्त रड येतं, ती रडत बसती. तोवर तिचं भाऊ तिकडं येत असत्यात वंजसनं, म्हणजे व्यापार करून येत असत्यात. त्यातला एक भाऊ काय म्हणतो, अरे अरे तिथं पोरगी कोण बसल्या बघ. दुसरा म्हणतो, अरे ती आपली श्रावण साखळी असेल. तिसरा म्हणतो, हट आपली श्रावण साखळी नसल, ती कशी इथं येईल. चौथा म्हणतो, आपल्या भाऊजाईन ती ती तिला खाया प्यायला घालून पाळण्यात झोपवली असेल. पाचवा म्हणतो, नाही नाही चला आपली श्रावण साखळीच असेल, चला बघूया आपण कोण आहे. मग पाचवी भाऊ श्रावण साखळी जिथं बसली होती तिथं येत्यात, बघतात तर खरंच श्रावण साखळी. मग रडती, भावासने बघितलं तिला लयच रड येतं. मग ती काय म्हणती, दादा दादा मला असं केलं वहिन्याने. मग भाऊ म्हणतेत, हो चल घरला. मग मोठा भाऊ आपली मांडी कापतो, श्रावण साखळीला मांडीत घालतो आणि पाची भाऊ घरला येत्यात. भा पाची भाऊ आलेलं बघितल्यावर त्यांच्या बायकांची भीतीनं गाळण उठती. आता श्रावण साखळीला तर वनगायचं दूध आणाय घालवलंय, आता काय करायचं? शेजारी तेल्याचं घर असतं, तिथं पुरगी असती, ती आणते, ती तिला आंघोळ बिंगोळ काजळ पावडर लावून पाळण्यात झोपवत्यात आणि झोकत येत बसत्यात. भाऊ आले की म्हणते श्रावण साखळे श्रावण साखळे. तर या बायका, त्या भावांच्या बायका काय म्हणतात, पाळण्यात झोपायला लागल्या, झोपवतोय आम्ही तिला. मग भाऊ येतात पाळण्याविषयी, श्रावण साखळे श्रावण साखळे काय पाहिजे तुला? ती तेल्याची पुरगी म्हणती पेंड पाहिजे.
मग भाऊ म्हणते ते आपली श्रावण साखळी पेंट कशी मागल? मग तो मोठा भाऊ मांडी कापतो, त्यातनं श्रावण साखळीला बाहेर काढतो, म्हणतो तुम्ही बायकासनी पाची भाऊ म्हणत्यात आमच्या बहिणीला तुम्ही त्रास दिलाय, सगळं आम्हाला कळलंय. म्हणून पाची बायकासनी हत्तीच्या पायाला बांधतात आणि हत्ती उधळून देतात. पाची बायका मरत्यात, त्यांच्या पापाची शिक्षा त्यासनी मिळाली. म्हणून कधी कुणाला त्रास देऊ नये विनाकारण. सगळ्या संग चांगलं बोलावं, चांगलं वागवावं, सगळं चांगलं करावं, देव आपलं चांगलं करतो. नाही तर मग शिक्षा मिळते. चांगल्याचं फळ चांगलंच मिळतं. कशी वाटली साळूबाई गोष्ट? आवडली? तशीच तू आमची लाडकी आहे श्रा श्रावण साखळीसारखी.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.